म्हणजे करू नाही शकत, हे नाही करू शकत. पण आज आम्ही सूर्यापासून सुरुवात केली होती. आज आमच्या दावणीला 5 बैलं झाली आणि सर्व नंबरात पळतात आता. आपल्या रामाचे आतापर्यंत झाले 8 मैदानं घाटावरचे. पहिला झाला नाशिकला, तिथे आपण 5 नंबर केला. 5 नंबरला ती ट्रॉफी भेटली आणि आपल्याला एक स्कूटी भेटली इलेक्ट्रिकल. घाटावरती बारामती केसरी म्हणून होती, तिथे नानांचा सिकंदर आणि आपला रामा टाकला, तर मग तिथे आपण 1 नंबर केला. त्याच्यानंतर आदतचा मैदान होता, तिथे भैरवनाथ केसरी बारामती, तिथे 1 नंबर केला. परत आनेवाडीला 1 नंबर केला. त्याच्यानंतर 5वा मैदान होता हबीब पठाण यांचा दोंडला सम्राट टाकला, तिथे बैलांनी 4 नंबर केला. त्याच्यानंतर इस्लामपूरचे समीर भाई आहेत, त्यांच्या बैलामध्ये टाकला, तिथे बैलांनी 4 नंबर केला छोट्या माणिकरावमध्ये. होत नाही कुठे फिरायला वगैरे असं निघायचं ठरलं ना तर नाही असं वाटतं नाही सकाळी बैलांचं कोण बघेल, कारण की सकाळी टाइम टू टाइम सकाळी 7 वाजता संध्याकाळी 7 वाजता दाना पाणी.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे महाराष्ट्र राज्य आणि या राज्यामध्ये चालणारा आपल्या जिव्हाळ्याचा खेळ म्हणजे आपला बैलगाडा शर्यत क्षेत्र. आणि नक्कीच बैलगाडा शर्यत क्षेत्र म्हटलं की बघा आज आवर्जून प्रत्येक सर्वसामान्य माणूस असो किंवा श्रीमंत माणूस असो त्याला आवड असते जी बैलांची आणि प्रत्येकाची इच्छा असते की माझ्या दावणीला एक असा बैल घडावा किंवा अशी दावण व्हावा माझी की अखंड महाराष्ट्रभर असो किंवा मुंबईभरात सर्व ठिकाणी माझं नाव झालं पाहिजे. आणि खरोखर खूप चांगलं ही गाडी पळतंय. तुम्ही या साईडला बघू शकता, माझ्या उजवीकडे आहे सिकंदर आणि डावीला बघू शकता तुम्ही रामाशेठ. नायरा प्रतीक पाटील वाडेघर कल्याण या नावाने गाडी पळते. आणि आज रामाशेठ आणि सिकंदर या दोन्ही बैलांनी अखंड महाराष्ट्रामध्ये चांगलं असं नाव केलं आहे, मालकाचं नाव केलं आहे, अख्ख्या गावाचं नाव केलं आहे. तर दादांचा मला रात्री फोन आला की बैल आज सकाळी घरी येतात, तर मी दादांच्या विनंतीला मान देऊन आलेलो आहे त्यांच्या दावणीला. आणि नक्की याच्या आधी पण आपण दादांची मुलाखत घेतलेली आहे, नक्की तुम्ही ओळखत असाल दादांना, भूमित पाटील आणि त्यांचे काही सहकारी, तर त्यांच्याशी बोलू आपण. पण खरोखर बैल असावं तर असा प्रत्येकाची इच्छा असते की बघा माझ्या दावणीला माझा एक चांगला नंदी असावा आणि त्यांनी आज अखंड महाराष्ट्रावर माझं नाव करावं, तर तो नाव केलंय आणि त्या दोघांची आपण माहिती करूया. आज संपूर्ण दावण आहे, दावणीला अजून बैल आहेत, त्यांची सर्व माहिती करूया. तर चला येता दादा, आपण त्यांच्याशी बोलू मग. तर मंडळी समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक भूमित शेठ पाटील आणि दादा बसलेत आणि त्यांचे भाऊ. तर आपण विचारूया, कारण तुम्ही समोर बघू शकता ना खूप मोठ्या मोठ्या ढाली ज्या आज गाडा मालकाच्या घरी, कारण आनंदाचा क्षण म्हणजे बघा या खूप मोठ्याने ढाली त्यांच्या दावणीला असलेली ही बैल. तर सर्व माहिती करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
खूप सारी चर्चा आज अखंड महाराष्ट्रभर होते रामाची आणि सिकंदरची गाडी, घरची गाडी पळते आणि वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये येऊन पळते. पुन्हा एकदा तुमची मला ओळख द्या, कारण तुमची याच्या आधी पण मी मुलाखत घेतलेली आहे, पण कसं आज या ढालीसोबत आपली पहिली मुलाखत होते.
नमस्कार, माझं नाव भूमित अशोक पाटील वाडेकर आणि नायरा प्रतीक पाटील वाडेकर कल्याण. लोकांना प्रश्न असते वाडेकर वाडेकरची नायरा प्रतीक पाटील नाव हा कोणाच आहे, तर हीच ती पोरगी, हीच गाडा मालकीन आणि हिच्याचसाठी बैल घेतलेले आहेत आम्ही.
गाडा मालक, आता खूप सारी मैदानं झाली, कुठं कुठं फायनल घेतल्यात आणि किती नंबरामध्ये राहिल्या ती सर्व माहिती द्या आणि कुठली कुठले पैरं पाहिलं तुमच्यासोबत.
आपल्या रामाचे आतापर्यंत झाले 8 मैदानं घाटावरचे. पहिला झाला नाशिकला, तिथे आपण 5 नंबर केला. 5 नंबरला ती ट्रॉफी भेटली आणि आपल्याला एक स्कूटी भेटली इलेक्ट्रिकल. त्याच्यानंतर बैल आम्ही घेऊन गेलो बारामतीला, प्रदीप नाना आहेत आपले कापूसखेडचे, त्यांच्याकडे. आणि आता गाडी आणि बैल सध्या आता दोघांच्या मध्ये आमच्या नानांच्या आणि आमच्या मध्ये आहे. आणि बैल आता याच्या पुढे 2 नावानेच पळेल घाटावरती. मुंबईला पण घाटावरती बारामती केसरी म्हणून होती, तिथे नानांचा सिकंदर आणि आपला रामा टाकला, तर मग तिथे आपण 1 नंबर केला. त्याच्यानंतर आदतचा मैदान होता, तिथे भैरवनाथ केसरी बारामती, तिथे 1 नंबर केला. परत आनेवाडीला 1 नंबर केला. त्याच्यानंतर 5वा मैदान होता हबीब पठाण यांचा दोंडला सम्राट टाकला, तिथे बैलांनी 4 नंबर केला. त्याच्यानंतर इस्लामपूरचे समीर भाई आहेत, त्यांच्या बैलामध्ये टाकला, तिथे बैलांनी 4 नंबर केला छोट्या माणिकराव मध्ये. त्याच्यानंतर राजा म्हणून आहे पुरूंचा घाटावरचा, त्या दिवशी तिथे पण गाडी गटपास झाली, पण तिथे पाऊस पडला, फायनल झाली नाही.
आणि आता तुम्ही सर्व माहिती दिली, बैल तुमच्या दावणीला एक्झॅक्ट कधी आलाय?
बैल आपल्या दावणीला आला आधी आपल्या नावानेच पळायचा मुंबईमध्ये, पण त्याची खरेदी झाली 21 तारखेला या महिन्याच्या.
या महिन्याच्या 21 तारखेला बैल तुमच्या दावणीला आला,
हो, गेल्या महिन्याच्या 21 तारखेला खरेदी झाली पाहिजे.
म्हणजे तुमच्या नावाने झाला तो.
हा.
आणि जे दोन नावाने पलते गाडी ती सांगा ना अजून एक, तुम्ही दादांचं कुठलं वर्णन केलं ते?
प्रदीप नाना पाटील कापूसखेड, आपले इस्लामपूरचे इथे गाव आहे कापूसखेड, तिकडचे कराडचे.
त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये हा बैल पलतोय, ही जोडीच पलतोय म्हणजे सिकंदर आणि रामाशय.
हा, आता दोघांमध्ये ही जोडी दोघांच्या नावाने पळते, रामा. हा,
आता जोडी किती वेळा मैदानाला पळालेली?
हे दोघं 3 वेळा पळाले, 2 वेळेस 1-1 नंबर केला आणि तिसऱ्या मैदानात गट काढला. सेमीला थोडा यांनी दात लावला, त्याच्यापैकी ताप भरला, मग गाडी आम्ही जास्त हाकललीच नाही त्या मैदानाला, रिटर्न घेऊन आलो गाडी.
आणि मुंबईला काय झालेलं बिनजोड?
मुंबईला याची बिनजोड झाली, आपला रामा आणि सरपंच पाडाला, पहिलीच बिनजोड सीझनची. काय समोरच्या गाडा मालकांचे नाव नाही घेणार, गोरसईला झाली होती, तिथे आपण समोरची गाडी पाडली होती.
तरी तुम्ही नाव नाही गाडा मालकाचं घेतलं तरी बैलांचं नाव घेतलं तरी चालेल, कारण आता हा खेळ आहे, प्रत्येक जण आपापल्या बैलांच्या याच्यामध्ये नावं घेतात.
रामा आणि सरपंचानी गोरसईला बिंजोडला आपला नाव होता अर्ध्या गोंड्यावर, तर आपल्यावरती तोंडरेवाल्यांनी नाव फिरवलेला, त्यांची टिटवी आणि बाईजा,
ही गाडी होती
हा ती गाडी आपल्या विरुद्ध होती, आपण तिथे विन झालेलो.
म्हणजे तुम्हाला गुलाल भेटला तर म्हणजे तिथून बैल चर्चेत आला.
हा हा, तिथनं बैल चर्चेत आला. त्याच्यानंतर मग आपली गाडी जमली डोंबिवलीचे नवापाडा श्रीकांत जोशी त्यांच्या बैलासोबत सच्यासोबत, त्यांच्यामध्ये संभाजीनगरचा बाजी बाजी होता आणि आपल्यामध्ये अरुण ड्रायव्हरचा सुंदर होता. तिथे गाडी घासाघासी झाली, त्यांची गाडी विन झाली, आपली सुतामध्ये मार घाला गाडीने 26 जानेवारीला.
बरोबर. आता तुम्ही भरपूर सारी मैदानं इकडं पण पलवली, तिकडं 3 फेऱ्यांची मैदानं केली, काय शिकले याच्यामध्ये, काय अनुभव आला?
अनुभव फक्त एवढा झाला का बैलगाडा क्षेत्रामध्ये जर आपण एक नंबर केला तर जास्त जल्लोष करायचा नाही, समोरच्याला कधी म्हणजे असं वाटून द्यायचा नाही का त्याची बैल पलत नाही, समोरच्याची पण पलतात, कधी त्याच्या पैरात पलाचा, कधी आपला त्याला द्यायचा, सहकार्य करत राहायचा एकमेकांना. फक्त एवढाच बोलायचं का हिणू नका.
बरोबर आहे. आणि ज्या समोर असलेल्या ढाली बघा, प्रत्येक गाडा मालकाची इच्छा असते की माझ्या दावणीला अशी बैल यावा ज्यांनी माझं नाव अखंड महाराष्ट्रभर मुंबईभर प्रसिद्ध करावं. आणि त्याच तुमच्या दावणीला आलेली ही जोडी रामाशेठ सरपंच झाला, सिकंदर झाला, आणि या आलेल्या ढाली काय बोलायला, या ढालीचं महत्व काय आपल्यासाठी?
आज या ढाली म्हणजे घरामध्ये ढाली अशा लावल्या ना का लोक विचारतात का कोणाचे काय, तर मग असा अभिमान वाटतो आमच्या बैलांनी जिंकलेत.
नक्कीच. आणि जो रामाशेठ आहे आणि सिकंदर आहे, आता या बैलांची मला प्रॉपर माहिती द्या. आता याचं साधारण वय किती आहे
रामा आता आपला चौसा झालाय, रामा आहे 3 वर्षाचा.
आणि सिकंदर
सिकंदरने आता दात लावलाय, सिकंदर आहे 24 महिन्याचा,
म्हणजे आता तो दुसरा झालाय.
आता दुसरा झालाय आणि रामा चौसा झालाय आता.
आता मुंबईला कधी आलेत बैला? कारण कुठेतरी
मुंबईला बैल मुंबईलाच होती, 8-10 दिवसाआधी बैल गेली तिकडे घाटावरती, तिथे कंटिन्यू 2 मैदान केली, बैल काल परत आली मुंबईला. आता मुंबईची मैदान आहेत, 3-4 मैदान आहेत, बिनजोड करून परत बैल घाटावरतीच जातील, मग डायरेक्ट दिवाळीला येतील बैल खाली.
बरोबर आहे. बरेचसे गाडा मालक आहेत ना, आम्हाला दोन्ही खेळ आवडतात. आम्हाला मुंबईचा खेळ पण तितकाच आवडतोय आणि 3 फेऱ्यांचा सातारा चक्रीचा खेळ पण आवडतोय. तुमचं काय मत आहे याच्यावर?
आम्हाला दोन्ही आवडतात, मी पहिले पण बोललेलो मला दोन्ही खेळ आवडतात, कारण की आपल्याकडे कसं आहे, आपल्याकडचा खेळ आहे, आपण मुंबईचे तर आपण तो पण जपला पाहिजे आणि घाटावरती पण कसं 3 फेऱ्याचा असतो तो पण जपला पाहिजे.
बरोबर आहे. आता तुम्ही माहिती दिली मला रामा शेठची आणि त्या ढालींची. आता ही समोर एक मोठी ढाल आहे, ती तर आपल्या मुंबईची ढाल आहे, खासदार केसरीची, त्याबद्दल माहिती द्या ना.
खासदार केसरीला माझे मित्र आहेत शाकीर पठाण, हबीब पठाण, मी त्यांची गाडी उतरवली होती राजा सम्राट, तर त्या बैलांनी मला ती ढाल जिंकून दिली, तर मला तिथे पल्सर बक्षीस मिळेल 3 नंबर, तर मी पल्सर त्यांना देऊन टाकली आणि ढाल मला ठेवली. ते बोललो होते गाडी पण ठेवा, पण मी नाही ठेवली, गाडी त्यांना देऊन टाकली.
आज मला वाटतं या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये गरीब म्हणजे गाडा मालक म्हणून ज्यांची शून्यातून ओळख झाली ते शाकीरभाई पठाण आणि त्यांची संपूर्ण टीम. बघा, आज महाराष्ट्रभर त्यांच्या नावाची चर्चा होते, पैऱ्यांच्या खूप साऱ्या मागण्या. तसंच आता तुम्हाला रामा शेठला पण खूप साऱ्या पैऱ्यांच्या मागण्या असतील, तर कसं काय नियोजन असेल तुमचं?
घाटावरती तर प्रदीप नाना करतात नियोजन, शाकीर पठाण पण करतात आणि मुंबईवरून जर कोणाला लागला तर बैल तर मी पण करतो. आम्ही सर्व एकत्र म्हणजे एकमेकाच्या म्हणण्यानुसार बैलांचे पैरे करतो.
आणि तुमचं इकडचं मुंबईचं जे नियोजन करतात त्यांची काही नावं सांगाल का?
मुंबईचा आमचा हर्षद असतो, मोन्याचा हर्षद भंडारी आहे, तो करतो, मोठा भाऊ करतो, हा करतो अनिकेत. बाकी मी मुंबईचं नियोजन करत नाही, ते करतात.
बरोबर. आणि आता तुम्ही माहिती दिली मला रामा शेठची आणि सिकंदरची, तर दावणीला बैला आल्यापासून काय म्हणजे घडून आलं?
दावणीला तर पहिले आम्ही लोकांच्या इथं असायचो, लोकांसोबत जर तिथं आवड लागली त्यांच्यामध्ये करायचं, पण काही असतात मध्यस्थी एकमेकाला वाईट करतात. मग आम्ही विचार केला का नाही आपला स्वतःचा घ्यायचा. मग आम्ही सूर्या घेतला, सूर्यानंतर सुंदर घेतला, मग सरपंच आला आपल्या दावणीला, रामा आला, मग आता सिकंदर, अशी सुरुवात झाली आमची.
म्हणजे आता दावणीला तुमच्या सूर्या, सरपंच, रामा, सिकंदर आणि त्या साईडला त्याचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. म्हणजे 5 बैल दावणीला आहेत.
हा,
म्हणजे खेळामध्ये तुम्ही एक पाऊल टाकला तर कुठेतरी या खेळामध्ये तुम्ही गुंतून गेलात आता, काय बोलाल?
गुंतून म्हणजे पूर्ण कुठे जायची पण इच्छा होत नाही, कुठे फिरायला वगैरे असं निघायचं ठरलं ना तर नाही असं वाटतं नाही सकाळी बैलांचं कोण बघेल, कारण की सकाळी टाइम टू टाइम सकाळी 7 वाजता संध्याकाळी 7 वाजता दाना पाणी सर्व एकदम कंटिन्यू त्यांना व्यवस्थित आयत्या टायमाला द्यायला लागतो. त्यामुळे जास्त कुठे जात पण नाही, जे काय ते बैलांमध्येच. आणि लोकांनी जाम हिंडवलं आम्हाला दादा, म्हणजे करू नाही शकत, हे नाही करू शकत. पण आज आम्ही सूर्यापासून सुरुवात केली होती, आज आमच्या दावणीला 5 बैलं झाली आणि सर्व नंबरात पळतात आता. रामा तर एवढा रामाने नाव केलंय ना नाही सांगू शकत तुम्हाला. चांगले चांगले मोठे मोठे पैऱ्यांचे फोन येतात बैलांसाठी, पण आम्ही कधीच कोणाला नाराज नाही. पैरा झालेला असतो तरी आम्ही सांगतो पुढच्या मैदानाला देतो, मग तो पैरा झाला का मग त्यांना आम्ही पुढच्या मैदानाला बैल देऊनच टाकतो, कारण की संबंध टिकतात. पुढच्या टायमाला आपल्याला उभे राहतील, आज आपला पलवतो उद्या त्यांचा पलेल.
बरोबर आहे. आता तुम्ही सांगितलं पैऱ्यांच्या मागण्या येतात, मुंबईला पण पैऱ्यांच्या मागण्या येतील. मग बघा प्रत्येक गाडा मालकाची इच्छा असते की आम्हाला नम्रामध्ये पळायचं आहे, तर नम्रामध्ये तुम्ही पण तुमची पण इच्छा असेल आणि जर चांगले चांगले पैरे जर घडून आलं मुंबईला तर तुमचं नियोजन कसं काय असेल, म्हणजे तुमचा होकार असेल का?
मुंबईला चांगले पैरे येतातच, पण सध्या घरची गाडी हाकल्याचा माझा चाललाय, कारण की आपली जर घरची पळतात तर कशाला कोणाकडे मागायची. कारण की जेव्हा आपण सूर्यामध्ये मागितले, सरपंच मध्ये मागितले, तर सकाळी पैरे कॅन्सल केले दादा लोकांनी, म्हणजे तेव्हा आम्हाला जाम वाईट वाटायचा. त्याच्यानंतर देव पण बघतो, आज देवाने पाचही बैल टॉप मध्येच पळतात आमची
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही संयम ठेवला आणि देवावर विश्वास ठेवला आणि बघा त्या महादेवाच्या आशीर्वादाने तुमच्या दावणीला चांगले नंदी घडून आले आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन आज तुमची दावण एक चांगल्या रूपात म्हणजे चाललेली आहे.
लाकड तोडल तोडल तोडल.
आता तुम्ही ही दावण अशीच म्हणजे पुढे पण अशी कंटिन्यू टिकून ठेवा याच्यासाठी तुमचं काय प्रयत्न असतील?
कंटिन्यू. कारण की बैलगाडा शर्यत नाद हा रामा तर आमची पोरगी बोलली रात्री का हा बैल आपल्यालाच घ्यायचा आहे, सकाळी पैसे टाकले अकाउंटला नाशिकवाल्याच्या,
म्हणजे कुठेतरी
रात्री ठरला सकाळी पैसे टाकले.
म्हणजे जीवाल्याचा खेळ झाला तुमच्यासाठी.
हा पूर्ण जिवाल्याचं म्हणजे हा नाद सुटू नाही शकत, कारण की जेवणाचा तर पत्त्याच नसतो शर्तीना गेल्यावर दादा, पाणी नाही जेवण नाही, जे काय आहे ते पहिले बैलांचं नंतर आपलं, म्हणजे एवढे आदत आम्हाला लागलेली आहे बैलांची.
बरोबर आहे.
पुन्हा एकदा सांगा ना मला, गाडी कुठल्या नावाने पळते ते?
गाडी नायरा प्रतीक पाटील वाडेकर कल्याण, प्रदीप नाना पाटील कापूसखेड या नावाने पडले.
या नावाने गाडी मुंबईला आणि महाराष्ट्रभर सगळीकडे याच नावाने गाडी पळते.
सगळीकडे याच नावाने गाडी पळेल. पाचही बैल त्याच नावाने पळणार.
आता जी तुमची दोन बैल चर्चेत आहेत, आता मला वाटतं घरची गाडी पण खूप चांगली पळते तुमची. तर आता मुंबईला बघा सध्या घरची गाडी ज्याची पळते त्याला खूप सारा डिमांड आहे, काय बोलाल तुम्ही याविषयी?
डिमांड आहे, पण जर कोणी मागितला ना बैल तर मी त्याला दुसऱ्याला, माझी घरची गाडी पळून आल्यानंतर मी दुसऱ्याला 100% देणार.
आणि आज अखंड महाराष्ट्रभर तुमच्या गावाचं नाव होतंय, त्याच्यासाठी काय बोलाल तुम्ही मग?
गावाचं म्हणजे काल गावातली लोक अशी थांबून विचारतात, जर कोणाला माहित नसेल ना तर ते फोन करतात, गाडी कोणत्या गटाला आहे, किती नंबर तासाला आहे. मग ते आम्ही सर्व फोन करून सांगतो. तेव्हा एक आम्हाला वेगळाच अभिमान वाटतो का यार आपल्या मुले गावाचं नाव होते आज, म्हणजे गावातली लोक खुश होतात, आवर्जून बघतात घरी टीव्ही वरती लावून.
तर तुम्ही या खेळामध्ये कसं काय म्हणजे आले ते सांगा ना, आणि किती वर्ष झाली,
या खेळामध्ये येण्याचं तर सर्वात पहिले माझा आवडतीचा बैल आहे पिंटे ग्रुप नांदिवलीचा नखऱ्या, कारण की माझा भाऊ तिकडेच असायचा, मग आम्ही तिकडे असायचो, त्या बैलासोबत असायचो पहिले दादा. त्याच्यानंतर मग आमच्या काकांनी बैल घेतली, आम्ही तिकडे असायचो. रायफल तुम्ही बघितलंच, रायफल सोबत किती असायचो. आज पण नखरेवरती तेवढाच जीव आहे, रायफलवरती पण तेवढाच जीव आहे. पण काही कारणास्तव जास्त जात नाही मी, कारण की स्वतःच्या बैलांपासून टाइम भेटत नाही.
म्हणजे किती वर्ष झाले तुम्ही या खेळामध्ये?
झाले मला 7-8 वर्ष झाली या नादात.
8 वर्ष झाले.
हा
म्हणजे 8 वर्षामध्ये भरपूर सारा अनुभव आला.
अनुभव म्हणजे सोबत बसणारे पण नसतात आपले, फक्त घरचे असतील, बाहेरचे नाही. बैलगाडा क्षेत्रात ताटात खाणाऱ्यावर पण विश्वास नाही ठेवायचा. आपण जर आज पायरा सांगितला ना, उद्या तो समोरच्याला आपला सांगेल तर दुसरा बैल घालून आपली गाडी मारण्याचा प्रयत्न करतो. हे मी डोळ्यांनी बघितलेत.
बरोबर आहे. आता बघा गुलाल मिळतोय आपल्याला, आपल्या अंगावर गुलाल पडतोय, आपल्या बैलांच्या अंगावर गुलाल पडतोय, तर नक्कीच जे सुट्टी मेकर असतात किंवा जे ड्रायव्हर असतात, जर त्यांचं नाव घेतलं ना आवर्जून त्यांना पण खूप आनंद होतो. काय बोलाल?
घाटावरती तर आपला सागर असतो, परत भैया ड्रायव्हर, अच्युत ड्रायव्हर, शाकीर पठाण हे गाडी हाकलतात घाटावरती.
भैया ड्रायव्हर
आता मुंबईला तर आपला कैलासच ड्रायव्हर बसवतो, बाकी आम्ही कोणाला बसवत नाही.
म्हणजे मुंबईला सुट्टी कोण करतात मग?
मुंबईला आपला भाऊ असतो आणि आपला केशव
आणि आपल्याला दलवी मामाचं सावाचा
केशव मामा, म्हणजे
मामा, संदीप असतो
संदीप
नामांकित.
नांदिवलीचा.
आणि मला वाटतं आपली ही सीझन मुंबईची खूप चांगली पण गेली. काय बोलाल तुम्ही, काय या मुंबईच्या सीझन मध्ये काय बघितलं या वर्षी?
यावर्षी मुंबईची सीझन जास्त करता नाही आली, कारण की बैल थोडा आजारी पण होता आणि त्याच्यानंतर बैल रिकवर झाला तर आम्ही जास्त घाटावरती गेलो. मग आता लास्ट महिना राहिला तर मग बैल खाली आणली, कारण की आपण आपला नाद जपला पाहिजे मुंबईचा पण. म्हणून 7-8 मैदान आहेत ती करून परत पावसाला लागेल, मग बैल घाटावरती, मग दिवाळी नंतर बैल इकडेच 1-2 महिने, मग परत घाटावरती. जर घाटावरती मोठे मैदान असेल तर तिकडं, मुंबईला मोठे मैदान असेल तर इकडं, असं म्हणजे संबंध सर्व ठिकाणी टिकून ठेवायचे.
आणि जसं तुम्ही बघता आता तुमच्या दावणीला ही जी बैलं आहेत, तर आता तुमचा विचार आहे मुंबईमध्ये पण काही दिवसांनी पलवायची, त्याच्यानंतर तुम्ही मग 3 फेऱ्यांची मैदानं करण्यासाठी त्यांना पुन्हा वरती पाठवाल.
हा, वरती पाठवून.
आणि मग मला वाटतं त्याचं नियोजन मग पावसाळ्यामध्ये कोणाकडे राहणार बैल?
ते टोटली प्रदीप नाना पाटील कापूसखेड टोटली तेच करणार.
त्यांच्याकडे सर्व दावणीची सर्व बैला.
सर्व सर्व टोटली पाचही बैल तिकडेच.
आणि या सीझनला मुंबईला तर तुम्ही सांगितलं की खूप कमी वेळा पलवली बैला, पण तुम्ही नाद जोपासलाय. आता तुम्ही सांगितलं बघा कमी दिवस राहिले तरी तुम्ही उतरवलीत बैला.
कारण की लोक दादा हिनवतात आणि जे हिनवतात ना त्यांना मी हिनवणार नाही, त्यांना मी नाही उत्तर देणार, बैल देतील उत्तर. काही लोक बोलतात तुम्ही नाव द्या, हे करा ते करा. आतापर्यंत बिनजोडला एवढ्या वर्षामध्ये दादा आपलं नाव ओपनलाच असतो आणि आम्ही कधी कोणाला हिनवत नाही का माझ्यावर गाडी फिरव का मी तुझी गाडी पकडतो. ज्याला माझ्याशी गाडी खेळायची खेळा, आम्ही मैत्रीपूर्ण गाडी खेळायला तयार आहे. फक्त हिनवू नका, लोकांच्या बैलांवरती सोबत राहून हिनवू नका. फक्त एक स्वतःचा घ्या, त्याच्यानंतर बैलाच्या मागे जे कष्ट असतात ना तेव्हा समजेल तुम्हाला लोकांना हिनवणं काय असतं.
बरोबर आहे. आणि मी सुद्धा तुमचे कष्ट बघितले ज्या वेळेला मला वाटतं तुम्ही आपले शाकीर पठाण यांची गाडी पूर्ण उतरवलेली, मला वाटतं मला पण रात्रीचे 3 वाजले होते तिथं. बघ याला म्हणतात मेहनत, आणि खरोखर तुम्ही मेहनत केली आणि त्या मेहनतीचा फल तुम्हाला मिळतो आता.
नाही, 100% मिळतो. फक्त जे आहेत ना बोलतात उलट सुलट, त्यांनी उलट सुलट कमेंट नका टाकू, स्टेटस नका टाकू. काय मालक राहतात लांब आणि मग आपापसात यांचीच भांडणं होऊन जातात जे स्टेटस टाकतात त्यांची. मालकांना काय माहित नसतं. म्हणून सांगतो कधी कोणाच्या बैलांबद्दल आपण शब्द वापरू नका. तो महादेवाचा नंदी आहे, त्याला बोलता येत नाही. तुम्हाला बोलता येतं तर तुम्ही वाईट शब्द वापरू नका कोणाला.
बरोबर आहे. मला वाटतं बैलही तुमच्या दावणीला आलेत ना, ही खूप चांगल्या हातामध्ये आल्यात, कारण तुमचा विचार पण खूप चांगले आहेत. तर तुम्ही हे विचार म्हणजे अजून तुमच्याकडून दुसऱ्याकडे कसं पोहोचवता येतील याच्यामागे काय प्रयत्न असतील तुमचे?
मी प्रत्येकाला एवढाच संदेश देईल का बैलगाडा क्षेत्रात आपला जास्त बिंजोडचा खेळ आहे. बिंजोडच्या क्षेत्रामध्ये कोणी कोणाची गाडी पकडली, शर्यत झाली तर ठोकला वगैरे हे शब्द वापरू नका. हा बोला यांची गाडी मी हरवली, समोरच्याला पण आनंद वाटेल ना, हरवली बोललाय. तुम्ही ठोकला बोलला तर मग समोरच्याच्या मनात पण राग राहतो ना दादा त्या गोष्टींचा.
बरोबर आहे.
कधीतरी तो पण तुमची गाडी मारेल, मग तेव्हा तुम्हाला त्रास नाही झाला पाहिजे त्यांनी जर तुमची गाडी पकडली मारली तर.
बरोबर आहे. म्हणजे चांगले विचार घेऊन तुम्ही या क्षेत्रात आलात आणि नक्कीच चांगले विचार जे घेऊन येतात ना त्यांचा भवितव्य खूप चांगला असतो.
हा,
जशी तुमच्या दावणीला मला तर आता सर्व ही बैलं आहेत ही खूप कमी वयाची आहेत आणि दावणीचं भविष्य खूप चांगलं आहे तुमच्या, मला वाटतं तुमच्या चांगल्या हातामध्ये बैल आले.
दावणीला म्हणजे सर्व बैल चौसे, चौशाच्या वरचं एक पण नाही. सरपंच पण चौसा आहे, सूर्या पण दुसरा आहे, सिकंदर दुसरा आहे, सुंदर दुसरा आहे, रामा चौसा आहे.
बरोबर आहे. बरीचशी चर्चा केली जाते आपण. आता मगाशी तुम्ही सांगितलं की हिनवणं कुठेतरी हा खेळ पण आपल्या मुंबईमधून निघून जायला पाहिजे. मुंबई असो, महाराष्ट्र असो किंवा बघा या शब्दामुळं भरपूर काही होतंय. आज आपण बघतोय काही ड्रायव्हरसाठी सेफ्टी केलं आहे, त्यांच्यासाठी इन्शुरन्स करले आहेत. आज कित्येक जणांची पोटं या बैलगाडा शर्यत क्षेत्रावर अवलंबून आहेत. काय बोलाल तुम्ही?
पहिले तर मुंबईच्या कमिटीचे आभार मानणार, त्यांनी ड्रायव्हर लोकांसाठी सेफ्टी काढली, इन्शुरन्स काढले, हेल्मेट दिले. तर कमिटीच्या अध्यक्षांचे, पूर्ण सदस्यांचे मी आभार मानतो, कारण की सर्वात महत्वाचा तोच विषय होता. जर ड्रायव्हर नसेल तर गाडी हाकलणार कोण, आणि त्याची सेफ्टी सर्वात महत्वाची होती, ती मुंबई कमिटीने केली.
जे आता या आपल्या बैलगाडा शर्यत क्षेत्रावर भरपूर सारे जणांची लोकांची पोटं भरतात, त्याविषयी काय बोलाल? कारण हा खेळ कुठेतरी टिकून राहायला पाहिजे आपल्याला.
खेळ म्हणजे बैलगाडा क्षेत्र हा नाद असा आहे, हा चालू राहिला पाहिजे, फक्त कोणाच्या भांडणांमुळे बंद नाही झाला पाहिजे. कारण की याच्यामुळे बघा, कोण कलिंगड विकतो, कोण शेंगा विकतो, कोण बिसलरी विकतो, कोण ज्यूस विकतो, प्रत्येकाचे दादा तुम्ही बघशाल ना वेगवेगळे वेगवेगळे धंदे आहेत, तर त्या सर्वांची या क्षेत्रापायी पोटं भरतात. तर म्हणजे मला तेवढाच बोलायचं प्रत्येक गाडा मालकाला का आपापसात गाड्या एकमेकाच्या हरवल्याने वाद होणार नाही आणि शर्यती बंद होणार नाही, कारण की याच्यावरती भरपूर जणांची पोटं चालतात, त्याचा आपण विचार केला पाहिजे.
बरोबर आहे. आणि आता जशी आता ही सीझन संपत आली, तर आता या सीझनला तुम्ही भरपूर सारं काही मिळवलं, तर अजून काय अपेक्षा असतील तुमच्याकडे?
अपेक्षा काय नाही, जेवढं बैल देतो त्याच्यात खुश आहे आम्ही.
बरोबर आहे. आज बघा प्रत्येक गाडा मालकाचा अभिमान म्हणजे या मानाच्या मिळालेल्या ढाली. तर नक्कीच मला वाटतं येणाऱ्या पुढच्या सीझनला नक्कीच आम्हाला जशी तुम्ही गाडी उतरवली ती राजा सम्राट, आता सम्राट तर याच्यामध्ये पळतोय रामामध्ये,
सम्राट 3 वेळेस पळाला रामामध्ये.
मग राजा आणि रामा ही गाडी जुळून येईल का कधी?
राजा आणि रामा ही गाडी नाही जुळवू शकत, कारण की दोघांचे खांदे एक आहेत.
एकच खांदा आहे.
सिकंदर मध्ये पळेल किंवा चिमण्या सिकंदर मध्ये पळेल, कारण की सम्राट एकटाच आहे, कारण की याच्या आणि त्याचा खांदे वेगवेगळे आहेत, ते पळू शकतात. सिकंदर मध्ये चिमण्या पण पळवेल, आपला राजा पण पळेल, कारण की सिकंदर उजवा खांदा पळतो, हा डावा खांदा पळतो, आणि राजा आणि चिमण्या डावा खांदा पळतात, मग ती गाडी पळू शकते.
बरोबर. चला आता भरपूर झाली चर्चा केली आपण, कारण बघा आज दावणीला बैला आल्यात, मला पण अभिमान वाटला तुमच्या दावणीला यायला, कारण एक दोन वेळा तुम्ही मला कॉल केलं, मला वेळ नव्हती, पण कुठेतरी आज मी वेळ काढली. कारण बघा कुठली जरी बैला चर्चेत आज मुंबई असो किंवा महाराष्ट्रभर असो, जर ही बैला चर्चेत येतात तर कुठेतरी माझ्या चॅनलसाठी पण ते चांगली गोष्ट आहे. आणि खरोखर तुम्ही जी काय आता मुलाखत दिली त्याच्यासाठी मी तुमचा मनापासून आभार व्यक्त करेन.
धन्यवाद दादा, तुम्ही आले त्याच्यासाठी तुमचे आभार.
चालेल, धन्यवाद.